नमस्कार, आज आपण दिशा ज्ञानवरील पाच महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. येथे आता प्रथमतः आपण पहिला क्रमांकाचा प्रश्न घेत आहोत. प्रश्न दिला आहे, सोहम पूर्वेकडे तीस मीटर चालला, डावीकडे वळण घेऊन तो वीस मीटर चालला, त्याने पुन्हा डावीकडे वळण घेत तीस मीटर चालला, तर सुरुवातीच्या बिंदूपासून तो किती दूर आणि कोणत्या दिशेने आहे, कोणत्या दिशेने किंवा दिशेला असा प्रश्न असतो. आता पाहूयात आपण डायग्रॅम काढून. तर यामध्ये पहिल्यांदा सोहम ह्या ठिकाणी थांबलाय असं समजूया. आपल्याला मुख्य चार दिशा माहीत पाहिजेत. पहिला आहे ते उत्तर, त्याच्या खाली असते ते दक्षिण, पूर्वेला म्हणजेच आपल्या उजव्या हाताला पूर्व असते आणि डाव्या हाताला पश्चिम, असे चार दिशा असतात. उपदिशा माहीत आहेत तुम्हाला. आता इकडं आपण बोलतो त्यावेळी दक्षिण पूर्व म्हणतो, वरचं असते ते उत्तर पूर्व म्हणतो. ह्या बाजूने बघायला गेलं तर दक्षिण पश्चिम म्हणतो, तर उत्तर पश्चिम असं म्हणतो. तर अनेक दुसरं नाव आहे ते इकडं दक्षिण आणि पूर्व यांच्यामध्ये आग्नेय दिशा असते, उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये ईशान्य दिशा असते, दक्षिण आणि पश्चिम यांच्यामध्ये नैऋत्य दिशा असते, तर उत्तर आणि पश्चिम यांच्यामध्ये वायव्य दिशा असते. उद्या ईश्वराची पूजा आहे, देवाला नैवेद्य पक्वान्नाचा वाडा, अशा पद्धतीने हे वाक्य नेहमी लक्षात ठेवलं जातं. तर ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवू शकता. उद्या ईश्वराची पूजा आहे, नैवेद्य देवाला नैवेद्य पक्वानाचा वाडा, अशा पद्धतीने ही ट्रिक लक्षात ठेवा. दिशांची आठ दिशा आपल्याला सहज पाठ होऊन जातील. त्यानंतर आता हा सोहम इथं थांबलेला आहे, तो आता पूर्वेकडे तीस मीटर जाणार आहे. पूर्वेकडे तीस मीटर, आपण पूर्व दिशा इथं बघितलेली होती. आता हा पूर्वेकडे तीस मीटर गेलेला आहे. नंतर काय केलेलं आहे, डावीकडे वळण घेऊन तो वीस मीटर चालला. आता समजा त्याचं तोंड ज्यावेळी पू-, पूर्व दिशेला होतं त्यावेळी उजवी दिशा इकडं आणि डावी दिशा वरच्या साईडला असते. तर आता तो कुणीकडे वळण घेणार आहे, डावीकडे वळण घेणार आहे आणि वीस मीटर चालणार आहे. किती मीटर चालणार आहे, वीस मीटर चालणार आहे. त्यानंतर पुन्हा काय केलेलं आहे, हे पहिलं जे आहे ह्याचं अंतर तीस मीटर होतं. आता पुन्हा तो किती मीटर जाणार आहे, डावीकडे वळण घेत तो तीस मीटर चाललेला आहे, तीस मीटर. तर सुरुवातीच्या बिंदूपासून आता तो किती दूर आहे, आता सुरुवातीचा बिंदू येथे आहे, या इथे सुरुवातीचा बिंदू आहे. इथून म्हटल्यावर हे अंतर ह्याच्याशी समान आहे, ह्याच्याशी समान म्हणजेच वीस मीटर, वीस मीटर तो आहे. आणि आता कुठल्या दिशेला असणार आहे? उत्तर या दिशेला असणार आहे. उत्तर ही वरची दिशा उत्तर असते, म्हणून आपलं बरोबर उत्तर काय येणार आहे? वीस मीटर उत्तर. बरोबर उत्तर आपलं काय असणार आहे? वीस मीटर उत्तर. समजलं आहे आपल्याला. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. अक्षय दक्षिणेकडे तीस मीटर चालला. आता तुम्हाला माहित आहे, आपण दिशा माहीत आहेत, प्रत्येक वेळी लिहून घ्यायची गरज नाही. जर तुम्ही जास्तीत जास्त सराव केलात तर तुम्हाला दिशा कायमचे माहीत राहतात आणि प्रत्येक वेळी तुम्हाला लक्षात ठेवायची गरज राहणार नाही. आता इथं वरच्या साईडला उत्तर, प-, आपल्या उजव्या हाताला पूर्व, खालच्या साईडला दक्षिण आणि डाव्या हाताला पश्चिम. मग अक्षय आता काय केलेलं आहे? दक्षिणेकडे चाललेला आहे. अक्षय दक्षिणेकडे तीस मीटर चाललेला आहे, तीस मीटर. आता तो डावे वळून, आता डावे म्हणजे डाव्या साईडला वळणार. ज्यावेळी त्याचं तोंड दक्षिणेला असेल त्यावेळी त्याची डावी बाजू ही पूर्वेच्या दिशेला असणार आहे. आणि डावे वळून तो किती गेलेला आहे? पन्नास मीटर गेलेला आहे. किती? पन्नास मीटर गेलेला आहे. नंतर पुन्हा डावीकडे वळण घेऊन, म्हणजे आता पुन्हा त्याची जी दिशा आहे ती कुणीकडे जाणार आहे? उत्तरेच्या दिशेला जाणार आहे. आणि किती? तीस मीटर जाणार आहे, तीस मीटर. तर तो आता सुरुवातीपासूनच्या बिंदूपासून किती दूर आहे? आता हे तीस, हे तीस एकमेकाला काय झालेलं आहे? समांतर झालेलं आहे, समांतर झालेलं आहे. म्हणून हे जे अंतर असणार आहे हे बरोबर पन्नास मीटर असणार आहे. आणि तो आता कोणत्या दिशेला आहे असं जर विचारलं असतं तर तो पूर्व दिशेला असणार आहे, पूर्व दिशेला असणार आहे. म्हणून आपलं उत्तर डी हे बरोबर आहे. कुठलं बरोबर आहे? डी हे बरोबर आहे. चला आता पुढचा प्रश्न बघूयात. समीरने दक्षिणेकडे पंधरा मीटर चालत डावे वळण घेतले आणि वीस मीटर अंतर चालले. पुन्हा डावे वळण घेत पंधरा मीटर चालतो तर तो सुरुवातीच्या बिंदूपासून किती दूर आणि कोणत्या दिशेला आहे? आता परत उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. आता दक्षिणेकडे चाललेला आहे, इथं समीर थांबलेला आहे.
आणि तो दक्षिणेकडे चालू लागला. किती? पंधरा मीटर. परत काय केला त्यानं? डावे वळण घेतले, म्हणजे डाव्या साईडलाच म्हणजे पूर्वेला वळण घेतलेलं आहे. आणि किती मीटर चालला? वीस मीटर चालला. पुन्हा काय केलं त्यानं? डावे वळण घेत पंधरा मीटर चालला, म्हणजे हे आणि हे काय होणार आहे आता? समान होणार आहे. पंधरा मीटर चाललेला आहे. तो सुरुवातीच्या बिंदूपासून किती दूर आणि कोणत्या दिशेला आहे? आता इथं दिशा विचारलेली आहे. तर काय झालेलं आहे? इथं समीर होता, इथनं हे बरोबर अंतर हे बरोबर असणार आहे, समांतर अंतर. त्यानंतर तो पूर्व दिशेला काय होणार आहे? असणार आहे. म्हणून आपलं उत्तर काय येणार? वीस मीटर पूर्व हे आपलं उत्तर बरोबर असणार, वीस मीटर पूर्व. त्यानंतर आता पुढचा प्रश्न पाहूयात. शुभम दक्षिणेकडे पंचवीस मीटर चालला. शुभम किती मीटर चालतो? पंचवीस मीटर चाललेला आहे आणि उजवीकडे वळला, आता पंधरा मीटर चालला. त्यानंतर डावीकडे वळण घेत त्यानं पंचवीस मीटर चालला. आता तो त्याच्या सुरुवातीच्या बिंदूपासून कोणत्या दिशेला आहे? इथं डायरेक्ट दिशा विचारलेली आहे. ऑप्शनमध्ये उत्तर पश्चिम, दक्षिण पश्चिम असं, दक्षिण पूर्व असं दिसतंय, म्हणजे इथं आपल्याला उपदिशा पण विचारण्याची शक्यता दाट आहे. तर आता पाहूयात, वरच्या साईडला उत्तर, खालच्या साईडला दक्षिण, उजव्या हाताला पूर्व, डाव्या हाताला पश्चिम. आता शुभम इथं थांबलेला आहे आणि आता तो दक्षिणेकडे पंचवीस मीटर जाणार आहे, दक्षिणेकडे पंचवीस मीटर. नंतर तो कुणीकडे वळलेला आहे? उजवीकडे वळलेला आहे, उजवीकडे. आता त्याची उजवी दिशा कुणीकडे असणार? ह्या साईडला असणार उजवी दिशा. आणि तो किती मीटर गेलेला आहे? पंधरा मीटर गेलेला आहे. किती? फक्त पंधरा मीटर गेलेला आहे. आता परत त्यानं काय केलं? डावे वळण घेतले. डावे म्हणजे तो कुठं जाणार? खाली जाणार. डावे म्हणजे तो खालच्या दिशेला जाणार आहे. परत एकदा मी सगळंच रिपीट करतो. बघा, शुभम पंचवीस मीटर जाणार आहे दक्षिणेकडे, पंचवीस मीटर. परत काय केलेलं आहे त्यानं? तो उजवीकडे वळलेला आहे आणि फक्त पंधरा मीटर चाललेला आहे. त्यानंतर डावे वळण घेत, आता त्याची दिशा बघा, ही पहिल्यांदा इथं डावी होती, बघा, दक्षिणेकडे तो चाललेला होता तर तो उजवीकडे वळलेला आहे, म्हणजे ही उजवी दिशा वळला. आता पुन्हा डावीकडे म्हणजे इकडे वळणार आहे आणि किती मीटर, पंचवीस मीटर जाणार आहे तो, पंचवीस मीटर. आणि हे पंचवीस मीटर जात असताना तो आता सुरुवातीपासूनच्या कोण दिशेला कोणत्या बिंदूला आहे असं म्हटलेलं आहे. तर आता हे त्याचे बिंदू कुठला असणार आहे, हे असं तिरकं तिरकं पाहिलं तर हे दक्षिण आणि पश्चिम यांच्यामधली जी दिशा आहे ती दिसत आहे, म्हणजे दक्षिण पश्चिम किंवा नैऋत्य ही दिशा असणार आहे, दक्षिण पश्चिम किंवा नैऋत्य दिशा. आता इथं दक्षिण पश्चिम हे ऑप्शन बी ला आहे, म्हणून ऑप्शन बी काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. पुढचं एक गणित प-, पुढचा प्रश्न पाहूयात. आता प्रकाश पूर्वेकडे वीस मीटर जातो, किती, वीस मीटर. नंतर तो उजवीकडे वळतो आणि दहा मीटर चाल जातो. पुन्हा उजवीकडे वळून तो तीस मीटर जातो, त्यानंतर उजवीकडे वळून तीस मीटर जातो, पुन्हा उजवीकडे वळून तो दहा मीटर जातो. आता हे दहा मीटर इथं अंकामध्ये नाही आहे म्हणून त्याला गोल करून घेतोय मी. आता तो प्रारंभ बिंदू कोणत्या दिशेला असेल, प्रारंभ बिंदूच्या कोणत्या दिशेला असेल. आता उत्तर वर असणार आहे, दक्षिण खाली, पूर्व इकडं, पश्चिम ह्या साईडला. आता इथं प्रकाश थांबलेला आहे आणि तो पूर्वेकडे वीस मीटर जाणार आहे. नंतर तो उजवीकडे म्हणजे उजवी दिशा तिची ही असणार आहे, म्हणून ह्या साईडला खाली वळलेला आहे आणि फक्त किती गेलेला आहे तो, दहा मीटर गेलेला आहे. किती, दहा मीटर गेलेला आहे. पुन्हा उजवीकडे वळतो. आता तिची उजवी दिशा कोणीकडे होते, ह्या साईडलाच होणार आहे आणि मग तो उजवीकडे वळतो आणि किती जातो, तीस मीटर. आता हे वीस मीटर आहे, इथं वर इथं वीस मीटर आपण लिहिलेलं आहे, म्हणून वीस मीटरच्या पण पुढं काय व्हायला पाहिजे, जादा जायला पाहिजे. आता हे वीस मीटर असणार इथंपर्यंत आणि इथून पुढं हे दहा मीटर असणार आहे, दहा म्हणजे तो पुढं एवढा आलेला आहे. आता परत काय केलं त्यानं, उजवीकडे वळून तो तीस मीटर गेला. कुठं गेला, उजवीकडे वळून तीस. आता हे दहा मीटर होतं म्हणजे इथं किती होणार आहे त्याचे, दहा मीटर होणार आहे. अजून वीस मीटर म्हणजे एवढं तो वर जायला पाहिजे. आता पहा काय म्हटलेलं आहे पुढं, पुन्हा उजवीकडे वळत, पुन्हा उजवीकडे वळत. आता इकडं आणि पुन्हा वळा आणि किती मीटर गेला, दहा मीटर गेलेला आहे, म्हणजे तो ह्या दिशेला इथं ह्या समांतर आलेला आहे. हे दहा म्हणजे जिथनं त्यानं सुरुवात केलं तर प्रकाशनं तिथल्याच्या वरच्या दिशेला आलेला आहे. आणि ही दिशा कुठली असणार आहे, ही उत्तर दिशा असणार आहे, ही उत्तर दिशा असणार आहे.
आणि हे जवळपास त्याचं अंतर किती आहे? वीस आहे. म्हणजे तो उत्तरेला वीस मीटर असणार आहे. उत्तरेला वीस मीटर तो असणार आहे. म्हणून ऑप्शन ए आन्सर हे आपलं बरोबर आहे. मित्रो, हे पाच प्रश्न दिशा ज्ञानावरचे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न होते. असेच प्रश्न मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Subscribe करा. धन्यवाद.